खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ओंकारेश्वर मंदिरात भक्तांची दर्शनासाठी रीघ. यड्राव तालुका शिरोळ येथील प्रसिद्ध असणाऱ्या श्री ओंकारेश्वर मंदिरात आज पहिला श्रावण सोमवार निमित्त मोठ्या प्रमाणात शिवलिंगाचे दर्शनासाठी भक्तांची रीघ लागली होती. पहाटेपासूनच शिवपिंडीवर भक्तांकडून दुग्धाभिषेक घालण्यात येत होता.
येथील गणेश, पार्वती व शिवलिंग मूर्ती असलेले महाराष्ट्रातील पाच शिखरांचे प्रबोधन स्थळ म्हणून हे एकमेव आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी येथे पंचक्रोशीतील भाविकांची रीघ लागलेली असते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी पावन ठरतो. येथील मंदिर हेमाडपंथी आहे. मंदिरात पहाटेपासून शिवलिंगावर दुग्धाभिषेक घालण्यात येत असतो. तसेच बेल, फुले, दुर्वा वाहण्यात येतात. तसेच मंदिरामध्ये शिवलीलामृत पठण, ओम नमः शिवाय, शिवसहस्त्र नामजप भाविक करत होते. दरम्यान मंदिर व्यवस्थापन समितीकडून भक्तांच्या दर्शन सोयीसाठी चांगल्या प्रकारचं नियोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.